नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी 3 मोठ्या घोषणा, शेतकऱ्यांना मिळणार थेट 100% अनुदान. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. कृषी विभाग महाराष्ट्र शासनाकडून राष्ट्रीय कृषी विकास योजना अंतर्गत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजनेमार्फत या ठिकाणी अनुदान देण्यात येते. आता याचा उद्देश काय आहे पाहूया. भाजीपाला पिकांची दर्जेदार व कीडरोग मुक्त रोपे निर्मिती करून उत्पन्न व उत्पादनात वाढ करणे, रोपवाटिकेमुळे स्थानिक शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसायाची संधी उपलब्ध करून देणे, पीक रचनेत बदल घडवणे, निर्यातक्षम उत्पादनात प्रोत्साहन, शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न भाजीपाला उत्पादनामध्ये वाढ करणे. आता समाविष्ट घटक याच्यामध्ये शेडनेट गृह आहे, प्लॅस्टिक टनेल आहे, पॉवर नॅपसॅक स्प्रेयर आहे, प्लास्टिक क्रेटस आहे. या ठिकाणी अर्थसहाय्य आपण पाहू शकता 5,55,000 आणि प्रकल्पाच्या 50% प्रमाणे 2,77,500 इतकं अनुदेय देय आहे. आता 2 नंबरचे अपडेट पाहूया. कृषी विभाग महाराष्ट्र शासन या ठिकाणी स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना याच्यामध्ये स्वरूप आहे लाभार्थी 100% अनुदान देय आहे. योजनेचा लाभ कोकण विभागासाठी कमाल 10.0 हेक्टर तर उर्वरित महाराष्ट्रासाठी कमाल 6.0 हेक्टर क्षेत्र मर्यादेपुरते अनुदेय आहे. योजनेअंतर्गत आंबा, काजू, पेरू, चिकू, डाळिंब, सीताफळ, कागदी लिंबू, नारळ, चिंच, अंजीर, आवळा, कोकम, फणस, जांभूळ, संत्रा, मोसंबी या 16 बहुवार्षिक फळपिकांची आवश्यकतेनुसार कलमे रोपाद्वारे लागवड करण्यास या ठिकाणी मान्यता आहे. आता पात्रता निकष काय आहे तर वैयक्तिक शेतकऱ्यांनाच लाभ याच्यामध्ये घेता येईल, संस्थात्मक लाभार्थ्यांना लाभ घेता येणार नाही असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ही आहे फळबाग लागवड योजना. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. 3 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता कृषी विभाग महाराष्ट्र शासन राष्ट्रीय कृषी विकास योजना प्रति थेंब अधिक पीक व मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना. योजनेची व्याप्ती ही 34 जिल्ह्यामध्ये आहे. शेतकरी वर्गवारीनुसार देय अनुदान, राष्ट्रीय कृषी विकास योजना, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता अल्प व अत्यल्प भूधारक शेतकरी अनुदेय खर्चाच्या 55% अथवा प्रत्यक्ष झालेल्या खर्चाच्या 55% यापेक्षा कमी असेल तर अनुदेय खर्चाच्या 25% अथवा प्रत्यक्ष झालेल्या खर्चाच्या 25% यापैकी कमी असेल तर, म्हणजे या ठिकाणी 80% अनुदान. इतर शेतकरी अनुदेय खर्चाच्या 45% अथवा प्रत्यक्ष झालेल्या खर्चाच्या 45% यापैकी कमी असेल ते अनुदेय खर्चाच्या अथवा प्रत्यक्ष झालेल्या खर्चाच्या 30% यापैकी कमी असेल ते, म्हणजे टोटल 75%. आता पात्रता याच्यामध्ये आहे, शेतकऱ्याच्या नावे मालकी हक्काचा सातबारा व 8अ उतारा असावा. सूक्ष्म सिंचन घटकाचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांकडे सिंचनाची सुविधा उपलब्ध असावी व त्याची नोंद सातबारा उतारावर असावी. सातबारा उतार्यावर सिंचनाच्या सुविधेबाबतची नोंद नसल्यास विहीर, शेततळे इत्यादीबाबत शेतकऱ्यांकडून स्वयं घोषणापत्र देण्यात यावे. आता या ठिकाणी क्षेत्रमर्यादा आहे, पात्र शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 5 हेक्टर क्षेत्राच्या मर्यादेमध्ये लाभ देण्यात यावा असं सांगण्यात आलेलं आहे. तर अर्ज करण्याकरता संकेतस्थळ आहे http://mahadbt.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.